नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? मजेत ना? आज आपण आपल्याकडे दही विरजण टाकायचं असेल आणि कोणतेही पदार्थ नसेल तर दही विरजण कसं घालायचं त्यासाठी आपण व्हिडिओ पाहणार आहोत. हे पावसाचं पाणी जमा केलेलं आहे. या पाण्याचा वापर तुम्ही इन्व्हर्टरच्या बॅटरीमध्ये टाकण्यासाठी सुद्धा उपयोग करू शकता. आणि याच पावसाच्या पाण्यापासून आपण दूध विरजण टाकून त्याचं दही तयार करणार आहोत. चला तर पाहू व्हिडिओ. त्यासाठी मी एक वाटी दूध घेतलेलं आहे. हे दूध आपण कोमट, थोडंसं किंचित कोमट करायचं आहे आणि कोमट कितपत करायचं, आपलं बोट बुडेल एवढं कोमट असायला हवं, त्याच्यापेक्षा जास्त गरम करायचं नाही. दुधाला भांड्यात टाकून गॅसवर कोमट करून घेतलेलं आहे आणि तेच कोमट दूध मी एका वाटीमध्ये काढून घेणार आहे. दूध जास्त गरम करायचं नाही, आपलं बोट बुडेल एवढंच हे दूध कोमट करून घ्यायचं आहे. यामध्ये आपण आता जे हस्तनक्षत्राचं पाणी म्हणजेच पावसाचं पाणी जमा केलेलं आहे ते टाकून घेणार आहोत. या पाण्याचा वापर इन्व्हर्टरच्या बॅटरीमध्ये टाकण्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. मी एक चमचा घेतलेला आहे आणि एक वाटी दुधामध्ये, कोमट दुधामध्ये एक ते दीड चमचा हस्त नक्षत्राचं पाणी म्हणजेच पावसाचं जमा केलेलं पाणी वापरणार आहोत. जर दूध जास्त असेल तर पाणी थोडं जास्त टाकून घ्यायचं आहे. दूध आपलं अगदी कोमट करून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने साधारण दीड चमचा पावसाचे पाणी जे साठवले ते या वाटीमध्ये टाकून घेणार आहोत. कोमट दुधात टाकून चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि असंच यावर प्लेट झाकून साधारण दहा ते बारा तास या दुधाला विरजण आणण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. दुधावर झाकण ठेवल्यानंतर त्यावर अजून एक भांडं मी झाकून ठेवलेलं आहे आणि दहा ते बारा तासानंतर या भांड्यावरचं झाकण काढून पाहिलेलं आहे आणि आपण ज्या दुधाला विरजण टाकलं होतं ते विरजण म्हणजेच दही आपलं अगदी मस्त तयार झालेलं आहे. दुधाला विरजण लावल्यानंतर आपण रात्रभर हे भांडं तसंच ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी हे झाकण काढून पाहिल्यानंतर दही विरजण झालेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा दही विरजण टाकण्यासाठी कोणताही पदार्थ नसेल तर पावसाचं पाणी म्हणजेच सुरुवातीच्या पावसाचं पाणी जमा करून अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा दुधाला विरजण लावून दही तयार करून घेऊ शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या नवनवीन रेसिपीज जाणून घेण्यासाठी Preeti Anantwar Recipe चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना नक्की शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.